चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस, रिकी पॉन्टिंगचे मोठे वक्तव्य. रिकी पॉन्टिंगच्या मते हे दोन संघ चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल खेळतील. मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे. चॅम्पियन ट्रॉफी आता जवळ आलेली आहे. रिकी पॉन्टिंगने चॅम्पियन ट्रॉफी पूर्वीच भाकीत केले आहे की हे दोन संघ चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल खेळतील. तर ते कोणते दोन संघ आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीमध्ये एकूण आठ संघ सहभागी होणार आहेत. रिकी पॉन्टिंगच्या मते ऑस्ट्रेलिया आणि भारत या दोन्ही संघामध्ये दोन हजार पंचवीस चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल होऊ शकतो, असे त्याचे म्हणणे आहे. त्याचे म्हणणे आहे की हे दोन संघ खूप तगडे आहेत, यांना हरवणे या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये कठीण असणार आहे. परंतु ऑस्ट्रेलियाला एक मोठा धक्का बसला आहे. ऑस्ट्रेलियाला मिचेल मार्श हा या चॅम्पियन स्पर्धेतून बाहेर झाला आहे. तर रिकी पॉन्टिंगच्या मते भारत आणि ऑस्ट्रेलिया हे दोन संघ दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये पोहोचू शकतात, असे त्याचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या फायनलमध्ये देखील ऑस्ट्रेलिया आणि इंडिया हे दोन संघ भेटले होते. यामध्ये इंडियाचा ऑस्ट्रेलियाकडून पराभव झाला होता. तर पॉन्टिंग पुढे असे असेही म्हणाला की भारत आणि ऑस्ट्रेलिया ज्या मोठ्या टुर्नामेंट असतात, या मोठ्या टुर्नामेंट्समध्ये हे दोन संघ चांगली कामगिरी करतात, असे त्याचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? रिकी पॉन्टिंगच्या वक्तव्याशी आपण सहमत आहात का? आपणास काय वाटते, भारत आणि ऑस्ट्रेलिया दोन दोन संघ फायनलमध्ये जातील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.